नाही तर आमचे नाव आहेत ठरले. हा, मुलींना वेगळं ठेवले, लहान्यांना वेगळं ठेवले, मोठ्यांना वेगळे ठेवले आणि बायकोना वेगळं ठेवले. सगळ्यांना अलग अलग. फक्त हा,
आयामी व्यक्तिमत्व, बहुआयामी व्यक्तिमत्व आहे तुम्ही.
मग आता ते नाव राहू द्या, फक्त बायकोचं सांगतो. हा,
नाही सांगाच. वा वा.
आता लहान आहे तो बुबरी म्हणतो, कधी ब्रुनो म्हणतो. हा, मोठा मुलगा कधी ब्रुनो म्हणतो, गजानन म्हणतो. हा, आणि बायको सुद्धा आला का आपला गजा, जर कोणी दिसलं तर गजानन. त्याच्यामुळं काय आहे असं, आणि तिचे ते हा खोटं नाही सांगत मी, खोटं बोलतच नाही. कारण एक वेळ माझ्या बोलण्याला पुढच्याला राग येतो, पण मी जे बोलायचे ते सरळ बोलतो, तोंडावर बोलतो, जे व्हायचं ते होईल. मी जास्त मागं सारून ठेवायची सवयच नाही.
हा.
हा, आता त्याच्यामुळे एक वातावरण असं आहे घरामध्ये खेळीमेळीचं आहे. मी यांना मित्र, माझ्या मुलांना मी मित्रच मानतो, मित्र आहेत ते. देळगाव राजाला आम्ही जत्रात जातो, मस्त सगळेजण पानं घेतो, सगळेजण बायको पान खाते, दोन्ही पोरं पान खाते, मी खातो, मग सिनेमा पिक्चर पाहतो जत्रा, सगळेच जण. त्याच्यात काय आलं, मित्र म्हणून मी त्यांच्याशी आतापर्यंत वागत आलो, आता पुढेही वागतच राहील, पण मित्र म्हणून मी माझी त्यांना मुलं कधीच मानले नाही, मित्रच म्हणून मी त्यांचं आतापर्यंत करत आलो. सुनाही चांगल्या मिळाल्या, मेकरचे आहेत मारुतीराव भराड यांची कन्या भाग्यश्री, जी मोठ्या मुलाला माझ्या राहुलला, ती कॉम्प्युटर इंजिनियर आहे. लहाना मुलगा शुभम याची जे पावन ज्ञानेश्वर दानवे मलकापूर पांगऱ्याची, आता त्यांचेच बंधू परमेश्वरजी दानवे, नंतर राजू राजूभाऊ दानवे. तर ज्ञानेश्वर भाऊची मुलगी ती बी एस सी आहे, आता नुकतंच त्याचं लग्न झालं, आनंदी आनंद आहे. आता तिला सराव व्हायला वेळ लागेल, कारण आमचे स्वभाव सगळे वेगळे वेगळे आहेत. मिसळेल मिसळेल नंतर मग आमच्यावर ताण मारेल, पण जमेल ते, काय अडचण नाही. कारण कसं आहे, जिथं खेळीमेळीचं वातावरण आहे तिथे एकमेकावर ताण मारणारे सगळेच असतात आणि संधी कोणीही सोडत नाही.
जर एका जणाचा एक एक टार्गेट झाला, सगळेजण एका बाजूने येऊन टार्गेट, सगळेजण एक एकाच वेळी टार्गेट करतात. राहिले होते जवाई, पहिले माझ्यापेक्षा दोन दोन पावलं पुढे होते, माझ्यापेक्षा जास्त रागीट होते. घेतलं संयमानं, आणलं मागं, पण वेळ लागला. कारण काय होतंय, आता धूर आलाय एखाद्या वेळेस डोळे धूर ओढून घेतात, कधी आनंदाचे अश्रू येतात तर कधी त्या त्रासाचे येतात. होतो, कारण जीवनामध्ये चढ उतार हे कारण सारखं राहणारच नाही, नेहमी आनंदी आपण असणारच नाही. दुःख आपल्या सध्या दुःख असणार, सुख असणार, दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल, येईल जेव्हा याचं येईल. आपण आपलं कर्तव्य करत राहावं. या ठिकाणी मी एवढंच बोलेल, ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्यात, कदाचित माझं आयुष्य वाढव अशी मलाही वाटतं, वाढेल निश्चित. आणि ज्या सर्वांनी आप्तेष्टांनी, माझ्या सर्व शिक्षक मित्रांनी, गावातील माझ्या मेहुणा राजा येथील सर्व भगवान चाटे जे असतील, संजय राजे जे असतील, त्याच्यानंतर विष्णू बोंद्रे जे असतील, सर्वजण या ठिकाणी आले, माझा सत्कार केला, आनंद वाटला. सर्व शिक्षकांनी माझा सत्कार केला, आनंद वाटला. सर्व नातेवाईकांनी माझा सत्कार केला, आनंद वाटला. कारण आनंदात सहभागी व्हावं माणसानं, दुःखातही सहभागी व्हावं, पण सगळ्यात आनंदापेक्षा दुःखात सहभागी जास्त व्हावं या मताचा मी. सुखात कोणाचेही सहभागी होतील, पण दुःखात सहभागी झालं पाहिजे या मताचा मी. मी जास्त वेळ न घेता, कारण पाऊस कधी येऊ शकतो, ज्या आपण शुभेच्छा दिल्यात त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. गावकऱ्यांनी ज्या शुभेच्छा दिल्यात सर्वांचे या ठिकाणी मी शाळा व्यवस्थापन समिती तसेच भजनी मंडळ, गावातले सर्व माझ्या माता भगिनी या सर्वांनी मला ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि